रस्ते वाहतुकीसोबतच पालघरमध्ये आता समुद्री मार्गाने वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे आणि याचाच एक भाग म्हणून विरार ते सफाळे जलसार असा रोरो सेवा सुरू झालेली आहे. आपण सध्या या रोरो सेवेच्या बोटमध्ये आहोत. हे प्रवासी आहेत आणि आपण पाहू शकता कशा पद्धतीने ज्या गाड्या आहेत त्या देखील या रोरो सेवेच्या बोटमधून आपल्याला सफाळ्याच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं या एकंदरीत बोटीत?
आम्ही एकदा आता केवळ केळवे बीचला चाललो आहोत फिरण्यासाठी फॅमिली सोबत. अहमदाबाद हायवेवरनं सफाळ्यावर सप केळवे बीचला जायला अंतर खूप खूप मोठं अंतर आहे, परंतु या रोरो सेवेमुळे जवळपास वीस बावीस किलोमीटर अंतर वाचतं आणि वेळेचा सर्वात महत्त्वाची वेळ आहे, वेळेचा बचाव म्हणजे बचत होते आणि लवकरात लवकर एक जास्त नाही का अर्धा तासात आम्ही केळवे बीचला पोहोचणार आणि आम्ही आमच्या दिवसाचा आनंद घेणार आहोत. त्यामुळे रोरो सेवा एक अतिशय उत्तम प्रवाशांसाठी महाराष्ट्र शासनाने केलेला हा उपक्रम आहे.
नक्कीच रोरो सेवेमुळे मोठ्या प्रमाणात अंतर वाचतंय. काही हे आहे, काय सांगाल?
आम्हाला तर इथे गोव्याला आल्यासारखं फील होत आहे.
गोव्याला आल्यासारखं फील होत आहे, काय सांगाल?
हॅलो, ही खूप हॅलो, ही सेवा खूपच छान आहे. आम्हाला खूप छान वाटतं इथे. व्हेरी नाईस, खूप छान, खूप छान.
खूप छान, खूप सुंदर वाटतंय. गोव्याला आल्यासारखं इकडे सगळं फील, खूप छान वातावरण वाटतंय.
काही आणखी प्रवासी आहेत, आपण त्यांना विचारू या सेवेबद्दल. सर काय सांगाल?
खूप चांगली व्यवस्था झाली. आमचं मारंबळपाडा गाव ते जलसार हा जर हायवेने प्रवास करायचा ठरलं तर कमीत कमी दोन ते अडीच तास लागतात आणि आता पावसाचा सीझन येईल, त्याच्यात म्हणजे त्या ट्रॅफिक जाम होणं वगैरे वगैरे. आणि आम्ही शासकीय कार्यालयाकडे जात असतो. आता पालघर आपलं हब झालेला आहे, कलेक्टर ऑफिस तिकडे आहे, कोर्ट आहे. मी स्वतः वकिली व्यवसाय करतो, मारंबळपाडा गावात राहतो. आमच्यासाठी तर आमच्या गावासाठी तर अगदी उत्तम व्यवस्था झाली. प्लस आता भाजी आहे इकडची, मच्छी आहे, ती विरारच्या बाजारात येण्यासाठी फार मदत होईल. शाळेत विद्यार्थी आहेत, विवाह कॉलेज जाणारे विद्यार्थी आहेत, त्याच्यानंतर कामगार वर्ग आहे जो सफाळा स्टेशनला जाऊन तिथून लोकल पकडून किंवा ट्रेन पकडून जो जाईल तो आज त्याला इथे सोपं पडतो. विद्यार्थी, कामगार वर्ग असे लोक फार खूप सोयीचं झालं.
नक्कीच कामगार वर्ग असो, विद्यार्थी असो किंवा इतर, यांना या सेवेमुळे खूप मोठा फायदा झालेला आहे. आपण केबिनमध्ये जाऊया.
ते मास्टर आहेत वैभव. सर, काय सांगाल एकंदरीत या सेवेबद्दल?
हे खूप चांगली लोकांची सेवा झालेली आहे फेरीबोट चालू झाल्यापासून.
किती फेऱ्या दिवसातून होतात?
दिवसातून बेचाळीस फेऱ्या होत्या, ट्वेंटी टू.
कसा आहे प्रतिसाद लोकांचा?
लोकांचं प्रतिसाद चांगलं, उत्तम आहे.
नक्कीच प्रवाशांचा प्रतिसाद देखील उत्तम आहे आणि या सेवेमुळे एकंदरीत मोठ्या अंतराचा जो अंतर हायवेने क्रॉस करावं लागतं ते या ठिकाणावरून या रोरो सेवेमुळे अगदी थोड्या अंतरात हे अंतर पार करता येतं. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर.